नायलॉन मांजा वापरणाऱ्या मुलांच्या पालकांना पन्नास हजार रुपयांचा दंड. कायद्याचे उल्लंघन करणाऱ्या विक्रेत्यांसह सर्वांवरच होणार कारवाई. नायलॉन मांजामुळे पक्ष्यांसह अनेक ठिकाणी माणसेही अपघातग्रस्त झालेले आहेत. कित्येकांना आपला जीव गमवावा लागला आहे. याबाबत उच्च न्यायालयाने विविध प्रकरणांच्या सुनावणीदरम्यान वेळोवेळी आदेश देऊनही जर याला अटकाव होत नसेल, तर मांजा वापरणाऱ्या मुलांच्या पालकांसह विक्रेते व संबंधितांवर दंडाच्या रोख रकमेसह कठोर कारवाई का होऊ नये, असं उद्विग्न सवाल उच्च न्यायालयाने उपस्थित केला आहे. याबाबत संबंधितांनी आपले काही म्हणणे असेल तर येत्या पाच जानेवारी रोजी होणाऱ्या सुनावणीत न्यायालयासमोर मांडावेत, असे निर्देश दिले आहेत. उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर येथे नायलॉन मांजाबाबत दाखल असलेल्या याचिकेच्या सुनावणीमध्ये विविध प्रश्न उपस्थित करण्यात आले. या संदर्भात मांजा विक्रेत्यांना जबाबदार ठरविले पाहिजे, असे न्यायालयाचे मत झाले आहे. याचबरोबर जर एखादा अल्पवयीन मुलगा नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळल्यास त्यांच्या पालकांना मा न्यायालयात पन्नास हजार रुपये दंड स्वरूपात जमा करण्याचे निर्देश का देऊ नयेत, असा उद्विग्न सवाल न्यायमूर्ती अनिल किलोर आणि न्यायमूर्ती रजनीश व्यास यांनी उपस्थित केला. त्यांच्या खंडपीठापुढे या याचिकेवर सुनावणी सुरू आहे. एखादी प्रौढ व्यक्ती नायलॉन मांजाने पतंग उडवताना आढळली तर त्या प्रौढ व्यक्तीला पन्नास हजार रुपये दंड व विक्रीच्या उद्देशाने अशा नायलॉन मांजाचा साठा ज्या विक्रेत्याकडे आढळेल त्याला प्रत्येक उल्लंघनासाठी दोन लाख पन्नास हजार रुपये दंड स्वरूपात जमा करण्याचा आदेश का देऊ नयेत, असे प्रश्न न्यायालयाने सुनावणी दरम्यान उपस्थित केले. येत्या पाच जानेवारी रोजी पुढील सुनावणी याबाबत निश्चित केलेली असून ज्यांना उपरोक्त प्रस्तावित कारवाईविरुद्ध निवेदन करावयाचे आहे त्यांनी न्यायालयात प्रत्यक्ष उपस्थित राहून आपले म्हणणे मांडावेत, असेही न्यायालयाने स्पष्ट केले. या सुनावणीदरम्यान कोणीही उपस्थित राहून आपले म्हणणे सादर न केल्यास या प्रस्तावावर कोणाचाही आक्षेप नाही, असे गृहीत धरले जाईल. या संदर्भात सर्व जिल्हाधिकारी यांनी जनतेत व्यापक जागृती व्हावी यासाठी योग्य ते सर्व प्रसिद्धी करण्याचे आदेशही न्यायालयाने बजावले आहे.
ग्रामायण प्रतिष्ठान वीआईए एग्रो फोरम के सहयोग से आयोजित कर रहे हैं ग्रामायण उद्योग एक्सपो छब्बीस से तीस दिसंबर। यहाँ एक ही छत के नीचे मिलेंगे नर्सरी प्रोडक्ट्स, मसाले, bamboo items, household goods, clothing, food, Ayurvedic, cosmetic, artisan products and more.
Be vocal for local and visit Gramayan Udyam Expo छब्बीस से तीस दिसंबर, कुसुमताई वानखेड़े सभागृह, धरमपेठ, नागपुर.